मालेगाव तालुका पोलिसांची आणखी एक धाडसी कारवाई. ओडिशा राज्यातील अपहृत दोन नागरिकांची पोलिसांनी सुखरूप सुटका केली असून या प्रकरणात पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. घटना तपशील. दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी ओडिशातील टिपी प्रसाद राजू आणि त्याचा मित्र जलंधर पोराल हे शिर्डी दर्शनासाठी निघाले होते. धुळे टोलनाका परिसरात समाधान निंबा देवरे आणि त्याच्या चार साथीदारांनी दोघांचे अपहरण करून त्यांना मालेगाव परिसरातील हॉटेल विशालमध्ये डांबून ठेवले. त्यांना मारहाण करत दोन हजार वीस मधील कथित व्यवहारातील पैशांची परतफेड करण्यासाठी दबाव टाकण्यात आला. फिर्यादीकडून ऑनलाईन व्यवहाराद्वारे चाळीस हजार रुपये वसूल करण्यात आले. तसेच त्यांच्या ताब्यातील किया कॅरन्स कार आणि दोन मोबाईल फोन मिळून एकूण सुमारे सात लाख सत्तर हजार रुपयांचा ऐवज बेकायदेशीररित्या घेतला गेला. पोलिसांची कारवाई. या घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलिसांनी तत्काळ हालचाल करून कौळाणे मनमाड रोडवरील हॉटेल विशाल येथे छापा टाकला. या छाप्यात पोलिसांनी दोन्ही अपहृत नागरिकांची सुखरूप सुटका केली आणि आरोपींना शिताफीने ताब्यात घेतले. अटक आरोपी: एक समाधान निंबा देवरे, दोन रोशन शिवाजी आहिरे, तीन सोमनाथ रवींद्र आहेर, चार गणेश गोविंद मॅडायत, पाच शिवम कैलास पैठणकर. या आरोपींवर भारतीय न्याय संहितेचे कलम दोन हजार तेवीसचे कलम एकशे चाळीस चार, एकशे सतरा दोन, एकशे पंधरा दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने त्यांना तीन दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. कारवाईत सहभागी अधिकारी. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, उपनिरीक्षक तुषार भदाणे, दामोदरी काळे तसेच हवालदार रतलाल वाघ आणि अमोल शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले. या कारवाईमुळे अपहरण व जबरदस्तीने पैसे उकळणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला असून दोन नागरिकांची सुखरूप सुटका करण्यात पोलिसांना यश आले आहे.